नमस्कार मित्रांनो, माझी बायको माझ्यासाठी ऑफिसला जाताना जो काही टिफिन बनवायची तो मी एका भिकाऱ्याला देत असे, कारण मला घरचे जेवण आवडत नव्हते. दिवसेंदिवस तो भिकारी हट्टाकट्टा होत चालला होता. मी जेव्हा पण भिकाऱ्याला टिफिन द्यायचो तेव्हा तो मला आशीर्वाद देताना म्हणायचा की तुम्ही मला तुमच्या टिफिनमध्ये खूप मौल्यवान वस्तू देत आहात. तेव्हा मला प्रश्न पडला की माझी बायको मला टिफिनमध्ये अशी कोणती मौल्यवान वस्तू देते. त्यामुळे मी एके दिवशी त्या भिकाऱ्याला टिफिन न देता उघडून पाहिला. तेव्हा टिफिनमधली ती वस्तू पाहून मला तर आश्चर्याचा धक्काच बसला, कारण माझ्या बायकोने त्या टिफिनमध्ये टिफिन उघडल्यावर आतमधील वस्तू पाहून मला तर आश्चर्याचा मोठा धक्काच बसला. माझी बायको मला टिफिनमध्ये हे सर्व का द्यायची आणि ती एवढी महागडी गोष्ट मला रोजच्या रोज कशी द्यायची, मला काहीच कळत नव्हतं. आणि एवढी महागाची गोष्ट माझ्या बायकोकडे रोजच्या रोज कुठून येत असे? आता मला समजायला लागलं होतं की त्या भिकाऱ्याची तब्येत दिवसेंदिवस चांगली का होऊ लागली होती आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या बायकोची तब्येत दिवसेंदिवस का बिघडू लागली होती. या सर्व गोष्टीचं कारण मला काही समजतच नव्हतं आणि आता मला ते शोधून काढायचं होतं. मला माझ्या बायकोकडून उत्तर हवं होतं की तिने हे सर्व का केलं. मागच्या काही दिवसापासून मी तिला सारखं विचारायचा प्रयत्न करत होतो की ती मला टिफिनमध्ये असं काय टाकून देते. जर तो भिकारी मला आशीर्वाद देताना म्हणाला नसता या डब्यामध्ये एक मौल्यवान वस्तूसुद्धा आहे, तर मला ही गोष्ट बिलकुलच कळाली नसती आणि माझं जेवण मी असंच रोज त्या भिकाऱ्याला देत गेलो असतो. मी याच विचारात गुंग होतो आणि टिफिन घेऊन परत घरी आलो. माझी बायको दीपाली मला यावेळी घरी पाहून मला म्हणाली, दीपक, तुमची तब्येत तर ठीक आहे ना? आज तुम्ही घरी लवकर कसं काय आलात? मी तिच्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर न देता मयुरीसमोर टिफिन उघडला आणि म्हणालो, मला खरं खरं सांग, हे सर्व काय आहे आणि तू हे का केलंस? माझे बोलणे ऐकल्यानंतर आणि टिफिन पाहून मयुरी म्हणाली, तुम्हाला या सर्व गोष्टी आज समजल्या का? तुम्ही आजपर्यंत कधीच टिफिन उघडून पाहिला नाही का? मयुरीच्या बोलण्यावर मी काही वेळ शांतच राहिलो आणि त्यानंतर तिला सांगितलं की आजपर्यंत तू जे काही जेवायला दिलंस ते मी कधीच खाल्लं नाही. मी ते जेवण एका भिकाऱ्याला द्यायचो आणि आज पहिल्यांदाच मी टिफिन उघडून पाहिल्यावर मला तर धक्काच बसला.
तुला एवढी महागडी वस्तू कुठून मिळाली आणि ही गोष्ट टिफिनमध्ये देण्यामागचा तुझा मुख्य हेतू काय आहे? माझं बोलणं ऐकून मयुरी काही वेळ शांत राहिली आणि त्यानंतर तिने मला जे काही सांगितलं ते ऐकून तर मला मोठा धक्काच बसला. माझे नाव रवी. 1.5 वर्षापूर्वीच माझं लग्न मयुरीसोबत झालं होतं. मयुरी माझी खूप काळजी घ्यायची. तिच्यामध्ये ती प्रत्येक गोष्ट होती ज्यामुळे ती कोणाचंही मन जिंकून घेऊ शकेल आणि तिच्या याच स्वभावामुळे मी तिचं प्रत्येक म्हणणं ऐकायचो. माझे वडील कोकणात राहत असायचे आणि नोकरीच्या निमित्ताने मी आणि मयुरी मुंबईला राहत होतो. मुंबईच्या धावपळीच्या जीवनात मयुरीसोबत अगदी आनंदात जीवन जगत होतो. परंतु मयुरी कधीकधी अशी वागायची की मी अंदाजही लावू शकत नव्हतो. मयुरीला काही अशा सवयी होत्या ज्या विचित्र असायच्या, ज्याचा मी अंदाजही लावू शकत नव्हतो. परंतु माणूस ज्याच्यावर मनापासून प्रेम करतो त्याला त्याच्या सर्व चित्र विचित्र सवयीसोबत कबूल करत असतो आणि हेच म्हणणं खरं ठरलं. मला माहीत होतं की मयुरीसारखी साधी मुलगी मला कधीच सापडली नसती. असेच दिवस चालले होते आणि आमच्या आयुष्यात एक मोठं वादळ आलं जेव्हा मी खूप आजारी पडलो. माझ्या या आजारपणाला पाहून मयुरी खूप टेन्शनमध्ये आली आणि तिने मला जबरदस्तीने मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलं. हॉस्पिटलमध्ये मी 2-3 दिवस ॲडमिट होतो. माझ्या खूप साऱ्या टेस्ट करण्यात आला आणि मला डिस्चार्जच्या वेळी सांगण्यात आलं की बाहेरचं अन्न खाल्ल्यामुळे माझी तब्येत खराब झाली आहे. दीपाली ही गोष्ट माझ्या घरी सांगणार होती, परंतु मीच तिला अडवलं, कारण उगाच घरच्यांना टेन्शन नको. मी तिला म्हणालो, हा छोटा आजार आहे, वेळेवर औषध घेऊन बरा होईल. हॉस्पिटलमधून घरी आलो आणि त्या औषधांनी मी बरा देखील झालो होतो. परंतु दीपालीचा स्वभाव आता खूप जास्त बदलला होता. ती माझ्याबाबत अशी वागायची की खूप जास्त आजारी असल्यासारखी. तिला प्रत्येक वेळेस सांगण्याचा प्रयत्न करायचो की मी आता ठीक आहे, तू माझी जास्त काळजी करत नको जाऊस. परंतु ती आता माझ्या प्रत्येक गोष्टीवर बारकाईने नजर ठेवून असायची. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ही की ती मला बाहेरचे जेवण अजिबात जेवू देत नव्हती. रोजच्या रोज ती मला टिफिन द्यायची, जेणेकरून मी बाहेरचे जेवण जेवू नये. एके दिवशी मी कंटाळून डायनिंग टेबलवर ठेवलेला टिफिन न घेताच ऑफिसला जायला निघालो, तर इतक्यात मयुरीने हाक मारली आणि म्हणाली, रवी, तुम्ही टिफिन घेतला नाही. तेव्हा मी मुद्दाम नाटक केलं आणि म्हणालो, अरे हो, आज मी विसरलोच. आणि त्यानंतर टिफिन घेतला आणि ऑफिसला जायला निघालो.
परंतु मला टिफिनमधील जेवण जेवायची अजिबात इच्छा नव्हती. मला तर बाहेरचं जेवायचं होतं. मला बाहेरच्या हॉटेलमधले बर्गर, पिझ्झा या गोष्टी खूप आवडायच्या, परंतु ह्याच गोष्टीमुळे माझी तब्येत खराब राहिली होती. मला वेगवेगळ्या प्रकारचे स्किनचे प्रॉब्लेम्स, ॲलर्जी अशा अनेक समस्या होऊ लागल्या होत्या आणि यामुळेच मला 2 दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहावं लागलं होतं. आणि यामुळेच दीपाली आता मला रोजच्या रोज टिफिन देत असे, परंतु मी एक दिवससुद्धा तो टिफिन उघडून पाहिला नव्हता. मी रोजच्या रोज तो टिफिन कोणाला तरी देत असे. आज जेव्हा मी ऑफिसमधून पोहोचलो तेव्हा मला ऑफिसच्या बाहेर एक भिकारी दिसला. तो भुकेने पूर्णपणे व्याकुळ झालेला होता. तो माझ्याकडे काहीतरी खायला मागत होता. त्यावेळी मी माझ्या बॅगमधला टिफिन काढला आणि त्याला दिला. मी त्याला म्हणालो की या टिफिनमधील जेवण जेवल्यानंतर हा टिफिन वॉचमॅन काकाकडे दे. मला तो टिफिन असाही कोणाला तरी द्यायचाच होता आणि मी तो त्या भिकाऱ्याला दिला. मी विचार केला की त्याला जेवण दिल्यामुळे मला पुण्य तरी लाभेल. मी त्याला टिफिन दिल्यामुळे तो भिकारी खूपच खुश झाला आणि मला आशीर्वाद देऊन घाईघाईने टिफिन उघडून जेवू लागला. मला ऑफिसात उशीर झाला होता, म्हणून मी सुद्धा घाईघाईने ऑफिसमध्ये गेलो. परंतु दुपारी वॉचमॅन काका माझ्याजवळ आले आणि म्हणाले, ऑफिस बाहेर बसलेल्या भिकाऱ्याने हा टिफिन माझ्याकडे दिला आहे. मी तो टिफिन घेतला आणि बॅगमध्ये ठेवला. संध्याकाळी जेव्हा मी घरी पोहोचलो तेव्हा मयुरीने मला विचारलं, रवी, तुम्ही सर्व जेवण संपवलं ना? तेव्हा मी तिला सांगितलं की हो, मी सर्व जेवण संपवलं आहे. परंतु खरी गोष्ट तर ही होती की मी घरचे जेवण न करता बाहेर पिझ्झा ऑर्डर केला होता. मला तर हे सर्व माहिती नव्हतं की मयुरीने मला टिफिनमध्ये काय दिलं होतं, परंतु मी तिला खोटं सांगितलं की तू दिलेला टिफिन मी पूर्ण संपवला आहे. माझं बोलणं ऐकून मयुरीच्या चेहऱ्यावर आनंद आला होता. मयुरीचा स्वभावच असा होता की ती नेहमीच छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेत होती. मला साधी शिंक जरी आली तरी तिला खूप टेन्शन यायचं आणि जेव्हापासून तिला कळलं होतं की बाहेर खाल्ल्यामुळे माझी तब्येत खराब झाली होती, तेव्हापासून तिने माझ्यावर खूप नियम लावले होते. पुढच्या दिवशी सकाळी मला किचनमधल्या आवाजाने जाग आली. मयुरी पहाटे उठून माझ्यासाठी टिफिन बनवत होती. मला दीपालीला त्रास द्यायचा नव्हता. मी तिला म्हणायचो की मला टिफिन नको देत जाऊस, परंतु ती होती की माझं काहीच ऐकून घ्यायला तयार नव्हती. ती म्हणायची की बाहेरचे जेवण जेवल्यामुळे तुमच्या शरीराला त्रास होतो आणि यामुळेच मी जे काही तुम्हाला टिफिनमध्ये देते तेच तुम्ही खायचं.
मी ऑफिसला जायची तयारी केली आणि डायनिंग टेबलवर बसून नाश्ता करत होतो. इतक्यात मयुरी टिफिन घेऊन आली आणि मला म्हणाली, आज सुद्धा टिफिन फिनिश करायचा, मी खूप प्रेमाने हा टिफिन तुमच्यासाठी बनवत आहे. मी मयुरीला म्हणालो की तुला एवढा त्रास करून घ्यायची काय गरज आहे, मी लहान मुलगा थोडीच आहे. एकदा बाहेरचं खाल्ल्यामुळे आजारी पडलो याचा अर्थ असा नाही की मी रोज रोज आजारी पडत जाईल. माझे हे बोलणे ऐकून मयुरी म्हणाली, मला हे सर्व करून आनंद मिळतो, त्यामुळे तुम्ही मला हे सर्व करण्यापासून थांबवू नका. मयुरीच्या बोलण्यावर मी तिला काहीच म्हणालो नाही आणि डायनिंग टेबलवरील टिफिन उचलला आणि ऑफिसच्या दिशेने निघालो. गाडीमधून जेव्हा खाली उतरलो तेव्हा मी त्या भिकाऱ्याला शोधत होतो. ऑफिसच्या गेटपासून थोड्या अंतरावर तो भिकारी बसला होता. मी त्याला बोलवलं तर मला पाहून तो धावत धावत माझ्याजवळ आला. मी माझ्या बॅगमधून टिफिन काढला आणि त्याला दिला आणि सांगितलं की टिफिन खाल्ल्यानंतर रिकामा टिफिन वॉचमॅन काकाकडे दे. मला मयुरीने बनवलेलं अन्न वाया जाऊ द्यायचं नव्हतं, त्यामुळे मी त्या भिकाऱ्याला अन्न दिलं. त्यामुळे मला त्या भिकाऱ्याचे आशीर्वाद सुद्धा लाभणार होते आणि मी सुद्धा पिझ्झा आणि बर्गर ऑर्डर करायला मोकळा झालो. आता हा प्रकार रोजच्या रोज घडू लागला. मयुरी मला टिफिन द्यायची, मी तो टिफिन त्या भिकाऱ्याला द्यायचो. असं करत करत एक महिना झाला. दिवसेंदिवस त्या भिकाऱ्याची तब्येत सुधारत चालली होती. तो माझ्यापेक्षाही धडधाकट दिसू लागला होता. मी दिसताच तो माझ्याकडे धावत यायचा आणि घाईघाईने माझ्याकडून टिफिन घेऊन जायचा. त्याचे हे सर्व पाहून मला खूप हसायला यायचं. हल्ली ऑफिसमध्ये काम खूप वाढलं होतं आणि त्यामुळे मला घरी जायला सुद्धा उशीर व्हायचा. कधी कधी रात्रसुद्धा व्हायची आणि दीपाली माझी वाट पाहत रात्रीसुद्धा जागी असायची. आजकाल मला एक गोष्ट दिसू लागली होती की मयुरीची तब्येत दिवसेंदिवस खूप खराब होत चालली होती. मी तिला विचारलं, तुला बरं वाटत नाही का? तेव्हा मला मयुरी सांगायची, मला काहीच झालं नाही, मी एकदम ठीक आहे. जसे जसे दिवस पुढे चालले होते तसे तसे भिकाऱ्याची तब्येत सुधारत चालली होती आणि दुसरीकडे माझ्या बायकोची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली होती. असं काय घडलं होतं ज्यामुळे हे असं चाललं होतं, ते पाहूया पुढील भागात.